न्यायदर्शन चॅनलमध्ये आपलं स्वागत. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात संदर्भात आपण माहिती घेण्यासाठी अ, या ठिकाणी आलो आहोत. आपल्यासोबत ॲडव्होकेट विशाल साखरे आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेले हे प्रकरण आहे आणि त्या अनुषंगाने ह्या प्रकरणाची अ, व्याप्ती आपल्याला दिसून येईल. आज जर आपण पाहिलं तर सुरुवातीला चौदा दोन दोन हजार पंचवीसला रात्री साडेदहा वाजता तामलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्द हद्दीमध्ये हा गुन्हा घडल्याचे आपल्याला दिसून येते आणि यामध्ये एकूण आरोपीची संख्या जर पाहिली तर सदोतीस व त्यापेक्षा जास्त आरोपी आपल्याला एकूण दहा हजार पानांचे हे चार्जशीट आज न्यायालयामध्ये दाखल. तर त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या गुन्ह्यातले काही आरोपी ॲडव्होकेट विशाल साखरे यांच्याकडे आहेत आणि त्यांनी आतापर्यंत जर आपण पाहिलं तर एकूण सगळ्या आरोपींपैकी जिल्हा व सत्र न्यायालयाने एकाही आरोपीला जामीन मंजूर केला नाही. याच्यावरून आपल्याला दिसून येते याची व्याप्ती किती आहे ह्या गुन्ह्याची आणि त्याला समोर करून त्यांना त्यांची जी बेल आहे, जामीन आहे ते मंजूर करून घेतलेले आहे. तर एकूण ह्या प्रकरणासंदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं हे प्रकरण काय आहे. तर सर नमस्कार सर. तर तर मला सांगा सर की हे तुळजापूरचं जे ड्रग्ज प्रकरण आहे ते नेमकं काय आहे?
नमस्कार. आता हे तुळजापूरचं ड्रग्ज प्रकरण जे आहे त्यामध्ये तामलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टोलनाक्या तामलवाडी टोलनाक्याजवळ एक संशयित गाडी पकडलेली होती आणि त्या संशयित गाडीमध्ये प्रथमतः तीन आरोपी त्या ठिकाणी पोलिसांनी म्हणजे अरेस्ट केलेले होते आणि त्या गाडीमध्ये शिटाच्या शिटामध्ये जवळपास त्यांच्या मेजरमेंट आणि जी का पंचनामा आहे, जप्ती पंचनामा, त्या अनुषंगाने त्यांना ते त्या ठिकाणी पंचेचाळीस एम डी ड्रग्स इतकं ग्रॅम त्यांना तिथं ट्रान्सफर झालं, म्हणजे सापडलं. आणि त्या अनुषंगाने पुढे त्यांनी पंचनामा करून तपासाच्या अनुषंगाने ते पुढे एफ आय आर म्हणजे लॉन्च केला. तर अशी एक प्रॉसिक्युशनची स्टोरी आहे. पोलिसांनी जी काय एफ आय आर फाडलाय त्याची स्टोरी आहे, अशी एक स्टोरी आहे. त्याच्या पुढे पोलिसांच्या चौकशी दरम्यान काय निष्पन्नता आली, त्याच्यात काही आरोपी पकडले, त्या आरोपीच्या अनुषंगानं त्यांचे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन किंवा काय C D R S D R अशा या या बाबीच्या अनुषंगानं त्यांचे आरोप आहेत.
तो आरोपीचा आज जामीन मंजूर केलेला आहे, तो आरोपी आपला आहे, म्हणजे त्याचं वकीलपत्र आपल्याकडे आहे. तर असे कोणते मुद्दे आपण त्या म, प्रकरणामध्ये मांडले की ज्यामुळे तो जामीन मंजूर झाला संदर्भात सर?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की जामीन मंजूर करणं किंवा नामंजूर करणं हा एक रिझन ऑर्डरचा पार्ट आहे. म्हणजे त्याला योग्य ती कारणमीमांसा देऊन कोणतंही म्हणजे माननीय न्यायालय जे आहे ते जामीन मंजूर करत असेल किंवा नामंजूर करत असेल तर त्यास योग्य ते कारणं देऊनच त्या बाबी डिसाईड केल्या जातात.
असे कोणते कारण आहेत की आपण इथं मांडले?
आता कारण कारणाचं जर म्हणजे स्पष्टीकरण द्यायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की यामध्ये माझ्याकडे पण तीन आरोपी आहेत, दोन अरेस्ट आहेत माझ्याकडे वकीलपत्र असलेले आरोपी, त्यांचाही जामीन मी ठेवलेला होता. आणि पर्टिक्युलरली त्याच्यात सांगायचं म्हणजे काही काही बाबीच्या बाबतीत की काही आरोपी जे आहेत त्यात त्यांच्याकडून एम डी ड्रग्ज ट्रान्सपायर झालं अशी प्रॉसिक्युशनची स्टोरी. तर दोन आरोपीची बेल ठेवलेली होती, ती सन्माननीय न्यायालयाने माझी नाकारलेली, बेल रिजेक्ट झालेली. परंतु याच्यात मी जी अटकपूर्व बेल दाखल केलेली होती, आलोक काकासाहेब शिंदे अर्जदाराचं नाव आहे वस्तुस्थितीमध्ये, आणि त्याच्यातला मुद्दा असा होता की आलोक शिंदे जे आहेत ते तुळजाभवानी कॉलेजवरती अर्धवेळ म्हणून त्यांची लीगल म्हणजे अपॉइंटमेंट ऑर्डर आहे. आणि दुसरी गोष्ट ते फिजिकल डायरेक्टर या म्हणजे ॲज अन अ प्रोफेसर म्हणून किंवा लेक्चरर म्हणून ते काम करतात आणि त्यांची लीगल ऑर्डर आहे तिथं अपॉइंटमेंटची. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की त्यांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे तर पर्टिक्युलर त्यांची इन्व्हॉल्वमेंट जी आहे ते फक्त म्हणजे जी काय ट्रान्झॅक्शन त्यांनी ट्रान्सफायर दाखवलं तर त्यांचा चुलत भाऊ जो आहे तो संकेत अनिल शिंदे यांच्या यांच्याकडून सहा ग्रॅम एम डी ड्रग्स म्हणजे जप्त झालेलं दाखवलेलं होतं. आणि संकेत जो आहे तो आलोकचा सख्खा चुलत भाऊ आणि त्याच्या मॅटरच्या वेळेस तो माझ्याकडे त्याचं वकीलपत्र म्हणजे देण्यासाठी आलेला होता, तो एक रिलेटिव्ह म्हणून, आणि तो त्यांचा अधिकार आहे. आता थोडं सगळ्यात महत्त्वाचं सांगायची बाब म्हणजे काय की जामीन जामिनीचा जो क्रायटेरिया असतो तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की प्रथम दर्शनी एखादा आरोपी त्यात खरोखर इन्व्हॉल्व आहे का नाही. दुसरी गोष्ट, त्याचं यापूर्वी काही क्रिमिनल अँटीसेंडंट आहेत का किंवा तो क्रिमिनल बॅकग्राऊंडचा आहे का. तिसरी गोष्ट, जर त्याची जी काही तो ऑर्डर झाली आणि ज्या कंडिशन माननीय न्यायालयाने त्याच्यावरती लादलेले आहेत त्याचं तो परिपूर्ण पालन करेल का, या सर्व बाबींचा विचार करूनच कोणतीही बेल म्हणजे मंजूर केली जाते अथवा नाकारली जाते. आणि त्याच्यातली सत्यबाब काय की बाबा त्याच्यात काय कोणता म्हणजे पुरावा आलेला आहे, तो पुरावा काय दर्शवतो, त्या पुराव्याची सक्षम आणि योग्य अशी कारणमीमांसा काय आहे, ह्या सगळ्या बाबीचं अवलोकन करूनच माननीय न्यायालय हे जामीन डिसाईड निर्णय देतात. आता ह्याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारलेला आहे मला, तर त्या प्रश्नाच्या अनुषंगाने काय झालं होतं की आलोकनी आल ज्यावेळेस संकेत शिंदे यांना अरेस्ट झाली त्या दिवशी आलोक माझ्याकडे आला होता. कोर्टात आम्हाला सांगितलं आणि रिमांडसाठी आम्ही वेट केला. त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता रिमांड आलेलं होतं आणि रिमांड आल्यानंतर संकेत शिंदे या आरोप आरोपीला चौकशी अधिकारी जे होते, तपास अधिकारी, त्यांनी त्या दिवशी कोर्टात हजरच केलं नाही. मग त्याला नेऊन एक दिवस बसवण्यात आलं. मग ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की आपल्याला घटनात्मक अधिकार दिलेत आर्टिकल बावीस नुसार आणि information of ground of arrest असतील किंवा to produce the accused within twenty four hours before nearest magistrate असेल, तर या सगळ्या कायद्याच्या बाबीचं अवलोकन अवलोकनाच्या आवश् आवश्यकतेनुसार आलोकनी काही चौकशी अधिकाऱ्यांना विचारणा केली, बाबा का हजर केलं नाही किंवा का या या बाबीची या बाबी विचारल्या आणि या सगळ्या बाबी दिसून आल्यानंतर चौकशी अधिकारी यांनी डायरेक्ट आल आलोकलाच त्याच्यामध्ये आरोपी दर्शवलं. आणि ट्रान्झॅक्शन काय, तर दहा हजाराचं एक ट्रान्झॅक्शन होतं, पण ते चुलत भावालाच केलेलं होतं. आता फॅमिली इंटरनल ट्रान्झॅक्शन हे असू शकतात, तर फॅमिली प्रत्येक ट्रान्झॅक्शन जे आहे ते ट्रान्झॅक्शन हे ड्रग्स तस्कर म्हणून किंवा ड्रग्स खरेदी विक्री म्हणून किंवा सेवन म्हणूनच केलं जाऊ शकतं, अशातला भाग नाही. जोपर्यंत ट्रायल कंडक्ट होणार नाही किंवा त्याच्यामध्ये पुरावे तसे येणार नाहीत किंवा त्याप्रमाणे जो निर्णय होणार नाही. आता या स्तरावर दहा हजाराचे ट्रान्झॅक्शनचं मी सगळ्यात महत्त्वाची बाब ज्यावेळेस माननीय न्यायालयासमोर आर्ग्युमेंट केली त्यावेळेस दहा हजाराच्या ट्रान्झॅक्शनचं मी जेन्युअन क्लेरिफिकेशन दिलेलं आहे, त्याचे डॉक्युमेंट्स प्रोड्यूस केलेले आहेत आणि हे ट्रान्झॅक्शन जे आहे ते ट्रान्झॅक्शन स्वतः इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरच्या चार्जशीटमध्ये सुद्धा उपलब्ध आहे.
म्हणजे असं कसं एकूण मुद्दा हा ट्रान्झॅक्शन वरतीच अवलंबून आहे.
हा एकूण ज्यावेळेस ही ही जी काही जामीन वर म्हणजे जी काही मुद्दे आले तर ट्रान्झॅक्शनचं क्लेरिफिकेशन काय, वस्तुस्थितीमध्ये काय झालं होतं की संकेत हा चुलत भाऊ होता. संकेत असेल किंवा आलोक असेल किंवा त्यांचं फॅमिली इंटरनल जे रिले रिलेशन्स आहेत, तर फॅमिली रिलेशनमध्ये कधी कोणाला पैशाची गरज पडू शकते, त्यावेळेस आपण बाहेरच्या व्यक्तीशिवाय आपल्या नातेवाईकाला जवळून आपण मागणी करू शकतो. आता यामध्ये काय झालं होतं की तीस पाच दोन हजार चोवीसला संकेत शिंदे या आरोपीने आलोक आलोकची जी बहीण आहे त्यांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे पाठवले. किती पाठवले? दोन दोन हजाराचे पाच ट्रान्झॅक्शन पाठवले. आता स्वतःच्या बहिणीला जर पैशाची गरज असेल आणि समजा पैसे उपलब्ध, चुलत भाऊ म्हणून त्यांनी ते पैसे पाठवले, ते पाठवले तीस मे दोन हजार चोवीसला आणि ते पाठवलेले दहा हजार रुपये जे होते ते आलोकनी अठ्ठावीस म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये ते परत ट्रान्झॅक्शन करून दहा हजार रिफंड केलेले. आणि ही बाब ती रेकॉर्डवरती चार्जशीटमध्ये आहे, मी दिलेल्या पुराव्यावरती आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाब की हा जो ह्याचं जी क्लेरिफिकेशन आहे, ज्यावेळेस माननीय न्यायालयाने कोर्टामध्ये आर्ग्युमेंटच्या बाबी तपासताना किंवा आर्ग्युमेंटच्या वेळी प्रॉसिक्युशनला सुद्धा प्रश्नावली केली होती आणि मी त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा सांगितला होता की सरकार पक्षाने जो से म्हणणं दाखल केलं त्यांचं, तर म्हणणं दाखल करत असताना त्यांनी त्यांच्या सेमध्ये काय म्हणलं होतं की पॅरा नंबर अकरामध्ये त्यांचं त्यांचं सेमध्ये आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की during investigation mobile phone has been seized from the custody of the arrested accused. From the said mobile the recording recording connecting with the crime has been found. The message, voice recording, call record and contact list also found in the seized mobile. आता माझ्या आरोपीविषयी ज्यावेळेस माननीय न्यायालयाने या अटकपूर्व जामीनच्या सुनावणीच्या वेळेस विचारणा केली तर प्रॉसिक्युशन आणि चौक तपास अधिकारी हे सक्षमपणे उत्तर देऊ शकलेले नाहीत की आणि तसं ऑर्डरमध्ये आलेलं आहे, ऑर्डरमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये काय बाबी झाल्या त्या. आणि त्याच्यात माननीय न्यायालयाने फाइंडिंगच्या वेळेस सांगितलेलं आहे की when the honourable court ask the question in respect of the transaction amount of Alok Shinde and Sanket Shinde is concerned, the investigating officer and prosecution not properly clarify that answer. And that aspect itself shows that की आरोपी आलोक जो आहे तो यामध्ये त्याला काय केलं, यामध्ये त्याला पेडलर पेडलर तस्कर, ते खरे सेलर ह्या सगळ्या कक्षेत बसवून त्याला हे केलं. मग मा मग माझं सांगण्याचं तात्पर्यच एवढं आहे की मी ज्यावेळेस अनालिसिस करताना काय दाखवलंय, <clears throat> ज्यांच्याकडे लाखो रुपयाचे ट्रान्झॅक्शन सापडतात त्यांना तुम्ही सेवन गटात घेतात आणि जो एक शिक्षक आहे ज्याची nexus of connection of crime हा प्रॉपरली ट्रान्सफर होत नाही आणि तो त्याला तुम्ही इन्व्हॉल्व केलं जातं.
प्रोफेशनल प्राध्यापक असताना त्यांना हे सगळं
ह्या ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या तपासाच्या आहेत पुढच्या किंवा ट्रायलच्या आहेत. पण आत्ताच्या या इनिशियल स्टेजला तरी माननीय न्यायालयाने हा युक्तिवाद जो आहे की क्लेरिफिकेशन ऑफ ट्रान्झॅक्शनचा, याच्या व्यतिरिक्त हा या गुन्ह्यात इन्व्हॉल्व असलेला असा काही सक्षम आणि सब सबळ असा पुरावा हे प्रॉसिक्युशन दाखवू शकलं नाही, त्यामुळं त्याला माननीय न्यायालयाने अटकपूर्व बेल मंजूर केली.
तशी निष्पन्न झाली न झाल्यामुळं आणि ते ट्रान्झॅक्शन सुद्धा कौटुंबिक असल्यामुळं याच्यामध्ये अ, काही तथ्य नसल्यामुळे ते बेल मंजूर आहे.
बेल मंजूर झाला. आता पा आता विषय जो आहे की हा जामीन जामिनीपुरता विषय आहे आणि पुढे आता याच्यामध्ये कोणत्या स्टेप्स घेतल्या जातील किंवा काय म्हणजे आमची स्ट्रॅटेजी आहे डिफेन्स म्हणून आलोकच्या बाबतीतला विषय सांगतो, कारण ही तो इन्व्हॉल्व आहे नाही हा हा निर्णयाचा मान्य न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राचा भाग आहे किंवा पोलिसाच्या तपासाचा भाग आहे किंवा तो तपासाला सहकार्य करत आहे. आम्ही पोलीस स्टेशनला ऑर्डर पण दिलेली आहे, तो कंडिशन पण फॉलो करत आहे. आणि दुसरी एक बाब अशी होती एक त्यातली महत्वाची की बेल पिटिशन पेंडिंग होतं आणि त्या सिच्युएशनला त्याची पंधरा तारखेला या येणाऱ्या आता पंधरा तारीख म्हणजे मला वाटतं आजच नेटची एक्झाम आहे सोलापूरला आणि तो नेट परीक्षेला बसलेला आहे. त्याचे नेटचे एक्झाम पेपरचे आम्ही म्हणजे हॉल तिकीट, त्याचप्रमाणे तो पी एच डीला ॲपियर झालेला, पी एच डी सुद्धा तो करतोय, तो ॲपियर झालेला भाग, पुन्हा ते ट्रान्झॅक्शनचे आम्ही स्क्रीनशॉट किंवा डॉक्युमेंटरी रेकॉर्ड ह्या सगळ्या बाबी आम्ही म्हणजे लिस्ट ऑफ डॉक्युमेंट सोबत दिलेले आहे. आता सगळ्यात जर तपासणीचा भाग झाला तर हे सगळे डॉक्युमेंट काय दर्शवतात की जामीन देण्यासाठी एक पूरक असं कारण किंवा पूरक असं ग्राउंड जे आहे, तर ह्या गोष्टी आहेत का? तर जर तुम्ही प्रॉपर नेक्सस दाखवू शकत नाही तर त्याला जर त्याचं एज्युकेशनल करिअर आणि त्याचं जे काय अकॅडमिकल करिअर जे आहे ते जर याच्यामध्ये स्पॉईल होत असेल तर ते एक प्रकारचं ॲप्रिहेन्शन आहे. आणि असं काही नाही की त्याच्याकडे तपास केला तरी we are cooperating with the investigation. आम्ही म्हणलं कोर्टाला की whatever stringent condition impose by this honourable court we are ready to follow it. आम्ही कुठल्याही आमच्या प्रिव्हियस क्राईम पण नाही. तर ह्या सगळ्या बाबी त्या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत.
असं कुठल्या कंडिशन असं कोर्टाने दिलं की त्यावर बेसवरती जामीन मंजूर केला?
कंडिशन त्याच्यामध्ये अशा दिलेल्या आहेत की वेनेवर म्हणजे ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन अधिकारी बोलवतील आणि त्यावेळेस आम्ही त्यांना कॉपरेट करायचं इन्व्हेस्टिगेशनला. दुसरे असं आहे की आम्ही डायरी मेंटेन करायची, डायरी मेंटेन केल्यानंतर त्याला आम्ही हजेरीचं म्हणजे पोलिसांचा सही शिक्का घेणं आवश्यक आहे. आणि ज्या कंडिशन असतात material condition, not to tamper prosecution witness, cooperate with the investigation, त्या त्याचप्रमाणे रि रिपीट रिपिटेशन ऑफ ऑफेन्स असेल किंवा या सगळ्या ह्या ज्या कंडिशन आहेत ह्या मटेरियल कंडिशन आम्हाला टाकलेल्या आहेत. आम्ही त्याचं फॉलो करायला तयार आहेत. आम आमचं त्याबद्दल काहीच
आणि जे युक्तिवाद जे केलेलं आहे की त्यामध्ये ट्रान्झॅक्शनचा मुद्दा हा फार महत्वाचा होता आणि कौटुंबिक रिलेशन पण त्याच्यामध्ये महत्वाचे होते की ते अंतर्गत ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि याला तपासामध्ये ते म्हणजे असं एक ड्रग्स किंवा अशा एक इलिगल ऍक्टिव्हिटीचं त्याला स्वरूप आणलं आणि त्यांना संबंधित त्याला संशयित आरोपी सादर केलं. परंतु जे विशाल साखरे सरांनी न्यायालयासमोर जे मुद्दे मांडले आणि ते जे आज शिक्षण घेत आहेत, ते नेटची परीक्षा देत आहेत आणि ते सर्व मुद्दे मांडल्यामुळं न्यायालयाने त्यांना काही कंडिशनवरती बेल मंजूर केलं. खरं तर हे फार मोठं यश आहे. त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यातनं जे निष्पन्न झालं, तर आता पुढे शेवटी तो प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण आता सध्या तर ते जामीन त्यांना झालेला आहे.